अशा शब्दांनी जे माणसांच्या स्वभावाविषयी सांगतात. पहिलाच शब्द आहे हायपोक्रेट. हिपोक्रेट म्हणजे ढोंगी व्यक्ती. याची युक्ती खूपच मजेशीर आहे. हिप्पो म्हणजे पाणघोडा, जो पाण्यात एकदम शांत दिसतो पण प्रत्यक्षात खूप धोकादायक असतो.
ही एक उत्तम व्हिज्युअल युक्ती आहे. म्हणजे काय आहे ना, एका अमूर्त संकल्पनेला म्हणजे ढोंगीपणाला एका ठोस प्रतिमेशी, पानगोड्याशी जोडलाय.
हो.
आपला मेंदू अशाच प्रकारे गोष्टी लक्षात ठेवतो आणि याच शब्दासाठी अजून एक युक्ती दिली आहे तिथे.
कोणती?
हायपो म्हणजे हाय प्रोफाईल ॲक्टिंग करणारा.
अच्छा, म्हणजे जो वरून खूप चांगला असल्याचं नाटक करतो. हे पण छान आहे.
हो.
बरं, आता पुढचा शब्द आहे ट्रेसपासर्स. ट्रेसपासर्स, विनापरवाना घुसखोरी करणारे. याची युक्ती आहे जे गेटवरचा पास न घेता आत ट्रेस होतात, म्हणजे आत शिरतात. शब्दांची फोड खूप हुशारीने केली आहे इथे.
इथे एक गंमत आहे. हायपोक्रेटची जी युक्ती होती ती प्रतिमेवर आधारित होती.
हो.
तर ही युक्ती पूर्णपणे ध्वनीवर म्हणजे फोनेटिक्सवर आधारित आहे. ट्रेस आणि पास या शब्दांचा मूळ इंग्रजी अर्थाशी काहीही संबंध नाही.
बरोबर.
पण त्यांच्या उच्चारामुळे ते लक्षात ठेवायला सोपे जातात. अशा ध्वनी आधारित युक्त्या पटकन लक्षात राहतात, पण कधीकधी त्या अल्पकाळच टिकतात.
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. याच गटातला पुढचा शब्द आहे नोमॅड. नोमॅड म्हणजे भटकी जमात किंवा व्यक्ती.
नोमॅड.
आणि युक्ती आहे नो ॲड, म्हणजे नो ॲड्रेस, ज्याला स्वतःचा पत्ता नाही.
पुन्हा एकदा ध्वनीवर आधारित युक्ती.
पण मला इथे एक शंका आहे. नोमॅडसाठी नो ॲड ही युक्ती लक्षात ठेवली तर परीक्षेच्या तणावात मूळ शब्द नोमॅड विसरून नो ॲड्रेस असं काहीतरी आठवण्याचा धोका नाही का?
अगदी योग्य प्रश्न आहे हा. हीच या युक्त्यांची मर्यादा आहे. त्या शब्दापर्यंत पोचण्याची एक वाट आहेत, पण त्या स्वतः तो शब्द नाहीत.
अच्छा.
म्हणूनच युक्तीसोबत त्या शब्दाचा वाक्यात उपयोग करणं महत्त्वाचं ठरतं. नाहीतर परीक्षेच्या वेळी नो ॲड्रेस आठवेल, पण नोमॅड आठवणार नाही, हे होऊ शकतं.
बरोबर. आणि याच गटातला एक सोपा शब्द म्हणजे आर्टिस्ट, जो आर्ट करतो. यावर जास्त वेळ न घालवता आपण पुढे जाऊया.
हो.
माणसाच्या स्वभावावरून थेट कायद्याच्या क्लिष्ट भाषेकडे. हा बदल मोठा आहे, पण मला वाटतं इथल्या युक्त्या त्याहूनही जास्त हुशारीनं बनवल्या आहेत.
बघूया.
पहिला शब्द आहे समन. समन म्हणजे न्यायालयाचे बोलावणे. युक्ती दिली आहे, न्यायालयाने समान म्हणजे कॉमन माणसाला बोलावणे धाडले.
हे छान आहे. कायद्याची भाषा सामान्य माणसाला नेहमीच थोडी भीतीदायक वाटते.
समनसारखा शब्द ऐकला की मनात धडकी भरते.
हो, खरंय.
पण त्याला समान या ओळखीच्या शब्दाशी जोडल्यामुळे ती भीती कमी होते आणि शब्द आपल्या जवळचा वाटू लागतो.
म्हणजे हे भावनिक अडथळे दूर करण्याचं काम या युक्त्या ठरतात.
अगदी. पुढचा शब्द तर खूपच महत्वाचा आहे, ॲम्नेस्टी.
ॲम्नेस्टी.
म्हणजे सार्वत्रिक माफी. हो, विशेषतः राजकीय गुन्हेगारांना दिली जाते.
बरोबर. आणि युक्ती आहे ॲम्नेस्टीमुळे समाजात अमन म्हणजे शांतता येते. किती समर्पक आहे.
हो, ही युक्ती लक्षात ठेवायला उत्तम आहे. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी.
कोणती?
स्त्रोतामध्ये या शब्दाचा अर्थ स्पष्ट करताना पार्डन म्हणजे सर्वसाधारण माफी आणि ॲम्नेस्टी म्हणजे राजकीय माफी यातील फरक सांगितलेला नाही. पण तो समजून घेणं महत्वाचं आहे. युक्त्या आपल्याला शब्द लक्षात ठेवायला मदत करतात, पण त्याचा सखोल अर्थ आणि त्याच्या छटा समजून घेणं हे स्पर्धा परीक्षांसाठी आवश्यक आहे.
म्हणजे युक्ती ही केवळ एक पहिली पायरी आहे. ॲम्नेस्टी हा शब्द जोपर्यंत आपण बातम्यांमध्ये राजकीय कैद्यांना ॲम्नेस्टी दिली अशा संदर्भात वाचत नाही, तोपर्यंत त्याचा खरा अर्थ आणि वापर आपल्या डोक्यात पक्का बसणार नाही.
अगदी बरोबर. संदर्भ हाच राजा आहे.
आता नशिबाबद्दल बोलूया. शब्द आहे विंडफॉल. विंडफॉल, अनपेक्षित लाभ.
एक मिनिट, याची युक्ती?
विंड म्हणजे वारा आला आणि झाडावरची फळं खाली फॉल झाली.
हो हो.
वा, हे चित्र तर माझ्या डोळ्यासमोरून जातच नाहीये. मला वाटतं ही आत्तापर्यंतची सगळ्यात प्रभावी युक्ती आहे.
बरोबर. कारण ही केवळ एक युक्ती नाही, ही एक छोटीशी गोष्ट आहे, एक चित्र आहे.
हो ना.
ट्रेसपासर्सच्या युक्तीपेक्षा ही खूपच प्रभावी आहे, कारण ती केवळ ध्वनीवर अवलंबून नाही, तर आपल्या मनात एक दृश्य तयार करते आणि आपला मेंदू शब्दांपेक्षा दृश्यांना जास्त चांगल्या प्रकारे लक्षात ठेवतो.
प्रयत्नांशिवाय मिळालेला फायदा हा संपूर्ण अर्थ त्या एका चित्रात सामावला आहे.
अगदी.
आणि याच गटातील एक शब्द आहे रॅन्सम. रॅन्सम म्हणजे खंडणी. त्याची फोड कशी केली आहे? रॅन म्हणजे पळाला आणि सम म्हणजे काही पैसे घेऊन.
अपहरणकर्त्याला दिलेली रक्कम.
हो, दोन सोप्या ओळखीच्या शब्दांमधून एक नवीन आणि अवघड शब्द तयार केला आहे.
ही सुद्धा एक चांगली पद्धत आहे. याला आपण कंपाऊंड मेमॉनिक्स म्हणू शकतो, जिथे आपण ज्ञात भागांना एकत्र करून अज्ञात भागाला समजून घेतो.
बरं, आपण माणसांबद्दल, कायद्याबद्दल बोललो. आता वळूया विज्ञान आणि ज्ञानाच्या काही संकल्पनांकडे. इथे पहिला शब्द आहे ॲस्ट्रॉनॉमी. ॲस्ट्रॉनॉमी, खगोलशास्त्र. युक्ती सोपी आहे. स्टार म्हणजे तारा या शब्दावरून ॲस्ट्रो लक्षात ठेवायचं.
आणि इथे स्त्रोताने एक खूप महत्वाची सूचना दिली आहे, ती म्हणजे ॲस्ट्रॉनॉमीला ॲस्ट्रॉलॉजी म्हणजे ज्योतिष समजण्याची चूक करू नका.
हो, हे महत्वाचं आहे.
एक विज्ञान आहे तर दुसरं विश्वासावर आधारित आहे.
पण इथे आपण युक्तीच्या पलीकडे जाऊन एका अधिक शक्तिशाली पद्धतीकडे जातोय.
म्हणजे?
ती पद्धत म्हणजे मूळ शब्द, म्हणजे रूट वर्ड्स शिकणे.
ॲस्ट्रो हा एक ग्रीक मूळ शब्द आहे, ज्याचा अर्थ तारा आहे. हे एकदा समजलं की ॲस्ट्रोनॉट, ॲस्ट्रोफिजिक्स असे अनेक शब्द सोपे होतात.
की अगदी. इतकंच काय, डिझास्टर हा शब्दसुद्धा. डिसॲस्टर म्हणजे वाईट ताऱ्यांच्या प्रभावामुळे घडलेली घटना, असे अनेक शब्द आपोआप सोपे होतात.
वा, म्हणजे एक मूळ शब्द शिकला की शब्दांचा अख्खा परिवारच ओळखीचा होतो. ही तर युक्तीपेक्षा खूपच प्रभावी पद्धत आहे.
बरोबर.
पुढचा शब्द ह्याचंच उदाहरण आहे, टॅक्सेडर्मी. टॅक्सेडर्मी, मेलेल्या प्राण्यांच्या कातडीत भुसा भरून ती जतन करण्याची कला. युक्तीमध्ये डर्मी म्हणजे त्वचा हे लक्षात ठेवायला सांगितलं आहे.
अगदी. डर्ब हा सुद्धा एक ग्रीक मूळ शब्द आहे, ज्याचा अर्थ आहे त्वचा. यावरूनच डर्मेटॉलॉजिस्ट म्हणजे त्वचा रोगतज्ञ, एपिडर्मिस म्हणजे त्वचेचा बाह्य थर हे शब्द आले आहेत. तुम्ही पाहिलं का, आपण कसं सोप्या युक्त्यांकडून हळूहळू भाषेच्या मुळाशी पोचत आहोत?
खरंच, हीच खरी शिकण्याची प्रक्रिया आहे. पुढचे दोन शब्द तर पूर्णपणे भारतीय संदर्भातले आहेत. लुनार. लुनार, चंद्राशी संबंधित. आणि युक्ती आहे, लुना गाडी रात्री चंद्राच्या प्रकाशात चालवली.
<laughs> ही युक्ती अमेरिकेतल्या विद्यार्थ्याला नाही समजणार.
अजिबात नाही.
आणि म्हणूनच ती आपल्यासाठी जास्त प्रभावी आहे. जेव्हा आपण आपल्या परिसरातील, आपल्या अनुभवांतील गोष्टींशी नवीन माहिती जोडतो, तेव्हा ती मेंदूत जास्त पक्की बसते. दुसरा शब्द कोणता आहे?
एन्सायक्लोपीडिया. एन्सायक्लोपीडिया, विश्वकोश. याला ज्ञानाची सायकल म्हटलंय, ज्यात संपूर्ण जगाचं ज्ञान फिरतं.
सुंदर कल्पना आहे. ती शब्दाचा आवाका आणि त्याची विशालता एका सोप्या प्रतिमेत पकडते.
आता काही शेवटचे पण महत्वाचे शब्द पाहूया.
इलिजिबल. इलिजिबल म्हणजे जे वाचता येत नाही असं अक्षर. याची युक्ती आहे, ज्याचे अक्षर इल म्हणजे आजारी असल्यासारखे आहे. हे तर माझ्या डॉक्टरच्या प्रिस्क्रिप्शनसारखं आहे.
<laughs> बरोबर, मलाही तोच विचार आला. इथे पुन्हा स्रोताने एक महत्वाची गोष्ट सांगितली आहे.
कोणती?
इलिजिबल म्हणजे अवाचनीय आणि इल्लीगल म्हणजे बेकायदेशीर यातील फरक स्पष्ट केला आहे. परीक्षेत अशाच सारख्या वाटणाऱ्या शब्दांमध्ये गोंधळ उडतो, त्यामुळे हा फरक लक्षात ठेवणं अत्यंत महत्वाचं आहे. अगदी. पुढचा शब्द आहे इनॲलिएनेबल. इनॲलिएनेबल म्हणजे जे काढून घेता येत नाही. युक्ती अशी आहे की एलियन सुद्धा तुमच्याकडून हे हिसकावून घेऊ शकत नाही.
खूपच फिल्मी युक्ती आहे ही.
हो, पण ती प्रभावी आहे. आणि याला जर आपण मोठ्या चित्रात पाहिलं तर आपल्या राज्यघटनेने दिलेले मूलभूत हक्क इनॲलिएनेबल असतात असं म्हटलं जातं.
अच्छा, म्हणजे ते सरकार किंवा इतर कोणीही आपल्याकडून काढून घेऊ शकत नाही.
बरोबर. अशा प्रकारे एखादा शब्द त्याच्या खऱ्या संदर्भासहित लक्षात ठेवला तर तो कायमचा लक्षात राहतो. युक्ती आपल्याला दारापर्यंत आणते, पण संदर्भ आपल्याला घरात प्रवेश देतो.
वा, युक्ती दारापर्यंत आणते पण संदर्भ घरात प्रवेश देतो, हे वाक्य तर लक्षात ठेवण्यासारखं आहे.
हां, आता काही शब्द आपण जरा वेगाने घेऊया.
म्युटिलेट. म्युटिलेट, शरीराचे तुकडे करणे. युक्ती: मल्टी म्हणजे अनेक तुकडे करणे. सुवेनियर. सुवेनियर, स्मृतिचिन्ह. युक्ती: सुवर्ण क्षण आठवणारी वस्तू. ब्रुवरी. ब्रुवरी, जिथे दारू तयार होते. युक्ती: जिथे दारू ब्रू केली जाते.
सोपं आहे.
आणि पॅरासाईट. पॅरासाईट, परजीवी. याची युक्ती तर खूपच सोपी आहे, जो पराया साईटवर म्हणजे दुसऱ्याच्या जागेवर किंवा शरीरावर राहतो.
हो, ही पण चांगली युक्ती आहे.
आणि एलिजिबल. एलिजिबल म्हणजे पात्र. युक्ती: इलेक्शनसाठी पात्र असणे. या सगळ्यात चांगल्या ध्वनीवर आधारित युक्ती आहेत. पण एक शब्द मी मुद्दाम थांबवून ठेवला आहे, मॅन्युस्क्रिप्ट. मॅन्युस्क्रिप्ट, हस्तलिखित. याची सोपी युक्ती आहे, मॅन म्हणजे माणसाने हाताने लिहिलेली स्क्रिप्ट. पण आता मला खात्री आहे की याच्या मागे एक मूळ शब्दाची मोठी गोष्ट असणार आहे.
तुम्ही अगदी बरोबर ओळखलं. इथेच या सगळ्या चर्चासत्राचं सार आहे. मॅनने लिहिलेली स्क्रिप्ट ही एक चांगली सुरुवात आहे.
पण मॅन्युस्क्रिप्ट हा शब्द लॅटिनमधल्या दोन मूळ शब्दांवरून आला आहे, मॅनस, ज्याचा अर्थ आहे हात, आणि स्क्रिबरे, ज्याचा अर्थ आहे लिहिणे.
पण मॅनस म्हणजे हात, हो. आणि या दोन मुळांना समजून घेतलं की शब्दांचा खजिनाच उघडतो. मॅन्युसवरून मॅन्युअल, मॅन्युफॅक्चर, मॅनिक्युअर हे शब्द येतात आणि स्क्रीबरेवरून स्क्राईब, स्क्रिप्चर, डिस्क्राईब, सबस्क्राईब असे अनेक शब्द येतात.
म्हणजे एक मॅन्युस्क्रिप्ट शब्द शिकताना आपण जवळपास 10 नवीन शब्दांचा पाया रचत आहोत. ही पद्धत युक्त्यांच्या खूपच पलीकडची आहे.
नेमका हाच मुद्दा आहे. युक्त्या आकर्षक असतात, त्या आपल्याला सुरुवात करून.